नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या दोन्ही योजनांची जानेवारी आणि फेब्रुवारी 2025ची जी पेन्शन आहे ते पेन्शन आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि त्यासाठीच 610 कोटी रुपयांचा जो निधी आहे त्या निधीची मागणी देखील करण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, या योजनेच्या जवळपास 10 लाख लाभार्थ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी 2025ची जे पेन्शन आहे ती पेन्शन मिळणार नाही. तर मित्रांनो, नेमके ते कोणते लाभार्थी आहेत आणि काय केल्यानंतर त्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी 2025 या 2 महिन्यांची पेन्शन मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, डिसेंबर 2024 पासून या दोन्ही योजनांची जी पेन्शन आहे ती पेन्शन थेट DBTद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे आणि यासाठीच लाभार्थ्यांना DBT पोर्टलवर त्यांची नोंदणी करायला सांगितलेली होती आणि आतापर्यंत 29,77,250 इतक्या लाभार्थ्यांनी DBT पोर्टलवर त्यांची नोंदणी केलेली आहे. त्यापैकी 9,35,000 इतक्या लाभार्थ्यांनी DBT पोर्टलवर त्यांनी आधार व्हॅलिडेट करून घेतलेलं नाही. तर मित्रांनो, आतापर्यंत ज्यांनी DBT पोर्टलवर नोंदणी केलेली आहे आणि त्यांचं आधार व्हॅलिडेट करून घेतलेलं आहे फक्त त्यांना आणि त्यांनाच जानेवारी आणि फेब्रुवारी 2025 या 2 महिन्याची जी पेन्शन आहे पेन्शन त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. परंतु ज्या लाभार्थ्यांनी अजूनपर्यंत त्यांचं आधार कार्ड व्हॅलिडेट करून घेतलेलं नाही त्यांना या दोन्ही महिन्यांची जी पेन्शन आहे ती पेन्शन मिळणार नाही. तर या 2 महिन्यांची पेन्शन खात्यात जमा करून घेण्यासाठी राहिलेले जे सर्व लाभार्थी आहेत त्यांनी DBT पोर्टलवर त्यांचा आधार जे आहे ते व्हॅलिडेट करून घ्यायचं आहे, तरच त्यांना या 2 महिन्यांची पेन्शन मिळणार आहे. तर मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्यांची 3000 रुपये जी पेन्शन आहे ती पुढील आठवड्यात लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.